महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची बैठक नुकतीच संपलेली आहे मनसे विधानसभा लढवणार आणि विधानसभेत तब्बल दोनशे ते अडीचशे जागा मनसे लढवणार आहे बाळा नांदगावकर आपल्याशी संवाद साधतायत आपण थेट जाऊयात तिथे सगळे पदाधिकारी आता आदेश मिळाल्यामुळे आपापल्या मतदारसंघामध्ये आता जोरात कामाला लागतील विधानसभेची पूर्णपणे जिंकून आणण्याच्या भावना घेऊन आता पदाधिकारी जातील आणि आपल्या कामात जातील मतदारसंघामध्ये काय वगैरे असं लढणार आहात वगैरे करणार जाणार का तुम्हाला कल्पना की चालेल तुम्ही लोकांनी अशी बातमी चालेल आणि ती बातमी एवढ्या जागा मिळणार तेवढ्या जागा मिळणार अमुक तमुक हा मतदारसंघ तो मतदारसंघ म्हणजे आम्हीच कन्फ्यूज झालो मी त्या झीवाल्याला फोन फोनसुद्धा लावला अरे बाबा तुलाही बातमी कुठून आली जे आम्हाला अजून माहिती नाही पण तू बातमी आली होती पण तसं काही नाही आहे कारण आमच्या कोणासोबत बोलणंही चालू नाही आणि कोणाबरोबर बोलणं करणार आधी आतापर्यंत मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आत्तापर्यंत आम्ही स्वत स्वबळावरून निवडून लढवलेली आहे त्यामुळे तशा प्रकारची जी काही बातमी तुम्हाला आलेली ती अत्यंत चुकीची बातमी आहे आणि आता आपण साहेबांनी आता का जो जो सर, तो, तो का आदेश दिला त्याप्रमाणे जवळजवळ सव्वा दोनशे अडीचशे जागांची आम्ही तयारी करणार आहोत आणि निवडणुका लढवायची पुढे भाऊ काय होते ते पण आता आम्हाला तर तयारी करावी लागेल ना काय तुम्ही अथवा येणाऱ्या बातम्या जर पाहिल्या तर प्रत्येक पक्षाला आपापला पक्ष मोठं करण्याची गरज आहे आणि प्रत्येकजण जण पक्ष मोठं करण्यासाठी त्याप्रमाणे आम्ही सुद्धा आमची तयारी करतो पण माहितीच राहून जर निवडणूक लढवायची वेळ आली तर मनसेकडून आग्रह असेल ते ते ज्यावेळेला जरतरवरती बोलणं काय उचित आहे ना हे झालं तर ते होईल ते झालं ते होईल मला असं वाटतं ज्यावेळेला परशि द्यायला पाहू तर आजच्या तारखेला तरी आमच्या कार्यकर्त्यांना आमच्या कधी सांगितलेलं आहे तयारी पूर्ण झालेली होती पण ऐन वेळेला अर्ज मागे घेण्याची नामुष्की आलेली होती आता सुद्धा तयारी ही करणं सुरू आहे मला असं वाटतं शिक्षण मतदारसंघाची नाही कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये आम्ही आमचा उमेदवार दिला होता आमची साधारण एक अठ्ठावीस हजार मतं त्या ठिकाणी होती परंतु सन्मान्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी साहेबांच्या घरी जायला जा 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 आले आणि त्यांनी साहेबांना विनंती केली की आमचा दोन टर्मचा आमदार त्या ठिकाणी आहे आणि म्हणून दिदि ह्याला तुम्ही जरा आम्हाला मदत केली तर बरी होईल आणि त्याप्रमाणे त्यांचा मान संवाद राखण्याचं काम पक्षप्रमुखांनी केलं आणि म्हणून आम्ही त्या निवडणुकीतून आधार घेतली एवढ्यापुरतं एवढ्या पुढं मला सर मनसे अनुभवी आमदारांना पुन्हा एकदा मैदानात उतरवण्याच्या तयारीमध्ये असेल मला असं वाटतं की ज्या ज्या जो जो मतदारसंघ आहे ज्या ज्या मतदारसंघामध्ये आम्हाला उत्तम प्रकारचे मतदान पूर्वी झालेलं आहे आताही झालेलं आहे त्या त्या मतदारसंघामध्ये निश्चितपणे निवडणुकीला आमची लोकं सामोरे जातील त्याच्यावरती अनेलिसिस होणार आहे किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मतदारसंघ निहाय आमच्या काही टीम्स हातात जाणार टीम आहेत आणि त्या टीम्स जाऊन संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करून त्या ठिकाणचा सगळा आलेख आराखडा आढावा पक्षप्रमुखांना सादर करतील आणि त्याच्यानंतर आम्हाला जो काही निर्णय घेतो आम्ही घेऊ माहिती मागवली आहे का जिल्हा नाही माहिती आमच्याकडे आहेच परंतु आता आमचे पक्षाचे नेते सरचिटीसा आणि उपाध्यक्ष अशा आम्ही टीम करून सगळ्या रिझनमध्ये सगळ्या मतदारसंघामध्ये रिझर्व वाईज पाठवणार साधारण दौरा किती दिवसामध्ये करण्याचा मानस असेल कारण पुढची रणनीती देखील महत्वाची मला असं वाटतं एक पंधरा वीस दिवसामध्ये आता ताबडतोब आम्ही त्यांना हे देणार आहोत पंधरा एक वीस दिवसामध्ये ते जाऊन सगळा रिपोर्ट घेऊन येणार आहेत मला वाटतं जुलैमध्ये आम्ही पुन्हा एकदा मनसेचे जुने नेते जे सोडून गेलेले आहेत त्यांना पुन्हा एकदा किंवा लोकप्रतिनिधी असतील त्यांना त्यांची घर आहे की पक्षामध्ये ह्या गोष्टी घरच असतात प्रत्येक जर आपापली सोय लावण्यासाठी कुठे जायचं काय करायचं त्याच्या मागे बरेच कंगोरे खूप असतात काही एक कंगोरा नसतो काही लोकांचे वैयक्तिक कंगोरे असतात काही लोकांचं भविष्याचे कंगोरे असतात काही असे बरेच कंगोरे असतात त्या कंगोऱ्याच्या दृष्टिकोनातून विचार सध्या तिकडे तिकडे जाण्याचा प्रयत्न करतो आणि त्याप्रमाणे जर कोणी त्याचा भेटण्याचा प्रयत्न केला तर पक्ष निश्चितपणे त्याचा विचार करेल